असं दम लागतो बोलताना. एट मंथमध्ये बोलायला गेलं तर ही लक्षण आहे. बाळाची हालचाल खूप होते, म्हणजे बाळ खूप असं मूव्ह करतो, म्हणजे असं फिरत नाही बट ते ज्या साईडला त्या साईडला ते खूप आपल्याला असं हालचाल करून दाखवतं असं. आणि खूप पाणी तर प्यायचंच आहे आपल्याला. आणि दवाखान्यात जेव्हा जातो तेव्हा आपले रिपोर्ट्स, मेन गोष्ट म्हणजे त्या रिपोर्टला घेऊन खूप टेन्शन असतं, म्हणजे पाणी कमी पण नको व्हायला पोटामध्ये, जास्त पण नको व्हायला. तर असं खूप काही असतं. त्याच्यामुळे आपला जो चेकअप आहे, जे आपले रेग्युलर डॉक्टर आहेत त्यांच्याकडे आपण आपला चेकअप ठेवायचंच आहे. हॅलो गाईज, कसे आहात? I hope सगळे मजेत असणार. तर सो गाईज, सगळ्यात पहिला मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. जर कोणी नवीन असेल, कारण की आपल्या जी आपली फॅमिली आहे यूट्यूब फॅमिली, त्याच्यामध्ये आपले खूप सारे असे नवीन मेंबर्स ॲड झालेले आहेत, तर त्यांचं पण खूप मनापासून स्वागत करते मी आपल्या चॅनलवरती. जर कोणी सबस्क्राईब नसेल केलं तुम्ही पटकन आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच आपले व्हिडिओ छान छान येतीलच बघायला. आणि तुम्ही तर म्हणजे काय तुमचा प्रश्नच नाही की तुम्ही तर खूप सारे व्हिडिओज आपले एन्जॉय केलेले आहेत, म्हणजे बघितले आहेत मनापासून खूप. जसं की आपलं बेबी शॉवर झालं, आपले सगळे जे काही म्हणजे pregnancy रुटीन झालं, किंवा जेवढी आता pregnancy ची माझी जी काही जर्नी आहे ती मी तुमच्यासोबत पूर्णपणे शेअर केलेली आहे. जर्नी मीन्स अजून आपला पुढचा टप्पा बाकीच आहे, तर ते तर ते पण मी तुमच्यासोबत सगळं शेअर करणारच आहे. तर आता चांगल्या प्रकारे तुम्ही रिस्पॉन्स दिल्याबद्दल खूप खूप मनापासून सगळ्यांचं मी स्वागत करते. आणि काही चुकलं असेल किंवा काहीच कधी म्हणजे व्हिडिओ लेट आली असेल किंवा किंवा काही, त्यासाठी मी खूप मनापासून सॉरी बोलते. तर असंच तुम्ही आपल्या चॅनल चॅनलवरती कनेक्ट राहा, तुम्हाला असे चांगले चांगले आपले व्लॉग्स येतीलच. आणि तुम्हाला तर माहिती आहे, कारण की आपल्यातलेच काही प्रत्येक असे आहेत म्हणजे जे माझ्यावरती खूप प्रेम करतात, आमच्या जोडीवरती खूप प्रेम करतात, त्यांना खूप अशी एक्साइटमेंट आहे की रियांशीचं आता सध्या काय चालू आहे, रियांशीचं कोणत्या मंथ आता आहे, किंवा रियांशीची डिलिव्हरी कधी आहे, किंवा डिलिव्हरीसाठी रियांशी बाहेर जाणार आहे की सासरी जाणार आहे, तर सगळं सगळं तुम्हाला ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये मीन्स तुम्हाला मी येणाऱ्या हर एक व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे हर एक गोष्ट जी तुम्हाला म्हणजे तर तर तुम्ही चॅनलवरती असेच कनेक्ट राहा. तर सो गाईज, तर बोलायचं असं आहे की असं मी हा विचार करून बोलते की आपल्या चॅनल चॅनलवरती जे काही कनेक्ट आहेत ते जास्त लेडीज आहेत, तर त्या पण म्हणजे आपल्यातलेच काहीतरी ताई आहेत, त्या पण अशा गोड गोड अशा प्रेग्नेंट आहेत, तर त्यांना पण थोडीशी मदत होते. मी बोलत नाही की मी कुठले डॉक्टर वगैरे तर काही मदत मोठी होईल, पण कसं आहे ना, एकमेकांचे सिमटम्स वगैरे किंवा एकमेकांचे काही सवयी वगैरे रुटीन्स या ह्याचा खूप सारा फायदा होतो. तर त्यासाठीच थोडक्यात हा प्रयत्न असतो माझा आपल्या चॅनलवरती असं अपडेट्स घेऊन यायचा. तर सो तर मी हेच सांगेन तुम्हाला की तुम्ही जसं की बघितलं बेबी शॉवर बघितलं, आपला सेवन मंथ झाला, आता आपला एट मंथ पण ऑलमोस्ट झालेलाच आहे. म्हणजे आता आपले काही काही दिवस बाकी आहेत की आपला एट मंथ पण आता संपत आहे. तर संपत आहे म्हणजे तुम्हाला मी सांगणारच आहे, कारण की कसं आहे ना, आपल्यातलेच म्हणजे खूप असे फॅ आपल्या यूट्यूब फॅमिलीमधले पण मला असे खूप सारे कमेंट केले, पर्सनलला मेसेज पण केले की रियांशी दीदी तू एवढं पण असं ओपनली बोलत जाऊ नको, कारण की सगळेच लोक आपल्यासारखे विचार करणारे नसतात. तर सो एवढं पण नसतं सांगायचं. तर सो मी तुम्हाला सांगणारच आहे सगळं, पण मला थोडासा तुम्ही वेळ द्या, तर मी तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे, कधी काय सगळ्या सगळ्या गोष्टी. तर मेन गोष्ट बोलायचं म्हणजे की हां, असा पण प्रश्न होता की Riyanshi, तुला आठव्या महिन्यामध्ये तुझ्यामध्ये काय काय चेंजेस झाले होते? तर मी सांगते तुम्हाला की माझ्यामध्ये काही चेंजेस झाले. म्हणजे जसं बोलायला गेलात तर माझ्या वेट म फर्स्ट ऑफ ऑल मी बोलणार माझ्या वेटबद्दल. तर माझं वेट जे आहे ना ते जास्त गेन झालेलं नाही आहे. म्हणजे मध्ये मध्ये माझं वेट जेव्हा वाढायचं ना तेव्हा मला काही ना काही म्हणजे माझ्या वॉमिट वगैरे चालू व्हायच्या किंवा अशक्तपणा बोला किंवा काय, कधी कधी तर मला दुपारचं जेवण जायचं नाही. म्हणजे जेव्हा रात्रीची माझी झोप नाही व्हायची तेव्हा मला दुपारी ते वॉमिटसारखंच वाटायचं, म्हणजे ॲसिडिटी व्हायची, जेवण डायजेस्ट नाही व्हायचं, असं व्हायचं. म्हणजे हे सगळं आठव्या महिन्यामध्ये मी सांगते. तर त्यासाठी तुम्हाला पण मी सांगते, खूप सारी आपल्याला काळजी घ्यायची. मेन म्हणजे आठवा महिना, जसं की सगळे बोलतात की तुम्ही आठव्या महिन्यात स्वतःला खूप खूप जपायचं असतं, तर ही गोष्ट खूप खरी आहे की आपण आपल्याला खूप जपायचं असतं. आणि तर छोट्या मोठ्या गोष्टी म्हणजे कसं छोटा मोठा त्रास आपल्याला होत राहतो, म्हणून आपल्याला आपली आणि आपल्या बाळाची खूप काळजी घ्यायची असते. म्हणजे आपले मेन गोष्ट म्हणजे आपल्यासोबत आपली काळजी घेण्यासाठी आपला नवरा याचा खूप मोठा सपोर्ट पाहिजे असतो, आणि आपले आई वडील, सासू सासरे, तर यांचा सपोर्टशिवाय आपण काहीच करू शकत नाही. म्हणजे कसं आहे ना, मेन म्हणजे तर आपल्याजवळ आपला नवराच असतो, त्याचा सपोर्ट भेटला तरी पण खूप झाला. तर कुठली म्हणजे आपण एवढी काळजी घ्यायची असते आपली की बरोबर बोलतात सगळे आपल्या घरातले पण की तुम्ही आत्ताच्या मुली ऐकत नाही वगैरे असं, तर असं काही होऊ नाही द्यायचं, कारण की आपल्याला नंतर पण फिरायचंच आहे आणि खूप एन्जॉय करायचंच आहे, बाळासोबत एन्जॉय करायचं आहे. तर आत्ता तर मी बोलते की हे जी जर्नी आहे आपली pregnancy जर्नी, ती एन्जॉय केली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, मी बरोबर बोलते की नाही? कारण की pregnancy जर्नी खूप प्रत्येकाने एन्जॉय केली पाहिजे, कारण की प्रत्येक मी तर देवाला एवढंच बोलेन की प्रत्येकाला आई होण्याचं सुख दे प्रत्येकाच्या नशिबामध्ये, कारण की आई होणं हे जगातील सगळ्यात मोठं सुख आहे, जे आपण आपल्या आईच्या तोंडातून ऐकलेलं असतं. तर ते आता मी खरंच स्वतः अनुभवते. म्हणजे अजून तर मला अनुभव घ्यायचा आहे, मेन म्हणजे पुढचा जर नाईन मंथमधला किंवा नाईन मंथमधली म्हणजे डिलिव्हरी कशी होणार काय सगळ्या गोष्टीचा. तर मेन गोष्ट हां, आपला विषय हा आहे, विषय कधी पण साईडला राहून जातो. जेव्हा मी तुमच्यासोबत बोलत असते तेव्हा जो आपला विषय असतो तो साईडलाच राहून जातो कधी पण, तर हरकत नाही, आपण तो कंटिन्यू करूया, ते पण तुम्हाला सांगेन. तर हां, वेटच्या बाबतीत बोलायला गेलं तर माझा वेट कमी जास्त असंच झालेलं आहे आणि आठव्या महिन्यात पण मला वॉमिट झालेल्याच आहेत, ते काय म्हणजे थांबलेल्या नाहीत, म्हणजे कंटिन्यू नाही झाल्या पण अशा मध्ये मध्ये झालेल्या आहेत, झोप नाही झाल्यामुळे किंवा ॲसिडिटीमुळे बोला किंवा काही दुसरं खाल्लेलं असेल ते पचलं नाही त्याच्यामुळे देखील, तर असं होत राहतं. त्याच्यामुळे थोडं सावधच राहायचं, म्हणजे नॉर्मलच फूड खायचं. तरी पण मी बाहेरचं सुद्धा खात होती आता आठव्या महिन्यात थोडं थोडं, कारण की सगळे म्हणतात की आता बेबी तर पूर्ण रेडी असतो, तर आपण पण नाही, थोडीफार आपण काळजी घ्यायचीच आहे. कारण की तसं तर सगळे बोलतात की आयुष्यभर तुम्हाला खायचं आहे, पण मला माहिती आहे बेबी झाल्याच्या नंतरला तर आपल्याला दोन तीन महिने तर पूर्ण डाएट फॉलो करावा लागतो बेबीसाठी, कारण की आपण जे खाणार ते बेबीला जाणार. त्याच्यामुळे जसं जर स्पायसी खाल्लं तर बेबीला त्रास होऊ शकतो किंवा काय अजून असं, त्याचा काय एवढा मला एक्सपिरियन्स नाही, पण जेव्हा जेव्हा कोण कोण सांगतं तेव्हा मी सगळ्या गोष्टी ऐकत. आठव्या महिन्यामध्ये माझ्यामध्ये झालेले चेंजेस म्हणजे काय, तर हे जी आपली श्वास घ्यायची ती हे असते, जसे की ब्रिथिंग, ती खूप फास्ट व्हायला लागले. आणि असं असं जेव्हा आपण झोपतो ना थोडं, म्हणजे असं ॲक्च्युली झोपायचंच नसतं, सरळ कुशीवर झोपायचं, एकतर डाव्या किंवा उजव्या. तर जेव्हा असं झोपतो ना आपण तेव्हा तर श्वास घ्यायला खूप प्रॉब्लेम येतो. आणि मेन गोष्ट जास्त खाली वागता येत नाही, उठता येत नाही, असं असतं. तर माझ्या बाबतीत असं इतकं काही झालं नाही, मला खाली उठायला बसायला काही एवढा त्रास होत नाही आहे जेवढा मला झोपताना होतो. म्हणजे मला झोप प्रॉपर येत नाही आहे. म्हणजे ह्या कुशीवर झोपली तर बाळ ह्या साईडला येतं, डाव्या साईडला झोपली तर डाव्या साईडला बाळ येतं. म्हणजे मला प्रॉपर माझी झोप लागत नाही. मला जी झोप लागते ती डायरेक्टली चारच्या नंतरला बोला, सकाळीच मला मॉर्निंगला झोप लागते, असं असतं. आणि मा माझं असं की मला ॲटलिस्ट सात ते आठ तासाची झोप तरी पूर्ण झाली तर मला फ्रेश वाटतं, असं आहे. तर माझ्यामध्ये हे चेंजेस झाले. त्याच्यानंतरला बोलायला गेलं तर क्रेविंग तर आहे तीच आहे थोडी थोडी. आता गोड गोडची क्रेविंग म्हणजे वाढली, जसं की तुम्ही बघितलं गाजरचा हलवा मी त्या दिवशी खाल्ला होता, तर मला तो बऱ्यापैकी छान वाटला खायला. आणि मी आईस्क्रीम तर रात्रीचं खातेच खाते, कारण की मला केक आईस्क्रीम हे मला खूप खाऊशी वाटतं रात्रीचं, रात्रीचंच फक्त, दिवसभर मला आवडत नाही ते खायला. म्हणजे अशी क्रेविंग असते की असं तुमच्यात पण असं चेंजेस होऊ शकतो जो माझ्यामध्ये झाला आहे तो. आणि बोलायला गेलं तर म्हणजे थकवा इतका नाही, पण वॉमिट वगैरे झालं तर थकवा येतोच. आणि मेन गोष्ट म्हणजे असं आपण बोलतो की गरम वस्तू पण नाही खायची जास्त, म्हणजे खाल्लं तरी पण थोडं थोडंच खायचं. म्हणजे जसं की चिकन वगैरे आपण खात होते, पण एकदम कोळंबी बोला किंवा काही, म्हणजे मी इतकं नाहीच खाल्लेलं, जशी क्रेविंग झाली तेवढंच खाल्लं तेवढ्यापुरतं. पण आठव्या महिन्यात मी थोडंसं आता म्हणजे जेव्हा खाल्लं तेव्हा मला थोडंसं म्हणजे झाला होता प्रॉब्लेम प्रॉब्लेम बोलता येणार नाही, म्हणजे थोडंसं कसं लूज मोशनचा पण त्रास होतो याच्यामध्ये, तर तो थोडा झाला होता तेव्हा एक दोन वेळा बस. मग त्याच्यानंतरला मी कमी केलं, म्हणजे ऑलमोस्ट बंदच केलं मी थोडे दिवस. मी दही वगैरे खात होती, थंड थंड सगळं खात होती. तर असं असतं, कारण की आठव्या महिन्यामध्ये हे असं होऊ शकतं मे बी. तर आठव्या महिन्यात खूप काळजी घ्यायची असते आपण. तर मला आधी वाटलं काय नाही यार, काय नाही होत, आणि मी फिर फिरत पण खूप होती. तर आता मी सध्या घरीच बसले थोडीशी, त्याच्यानंतरला मग प्रवास आपला चालूच होणार आहे जाण्याचा येण्याचा. आणि त्याच्यानंतर असं दम लागतो बोलताना एट मंथमध्ये बोलायला गेलं तर हे लक्षण आहे.
बोलायला गेलं तर थोडं.
बाळाची हालचाल खूप होते, म्हणजे बाळ खूप असं मूव्ह करतो, म्हणजे असं फिरत नाही बट ते ज्या साईडला त्या साईडला ते खूप आपल्याला असं हालचाल करून दाखवतं असं. आणि खूप पाणी तर प्यायचंच आहे आपल्याला. आणि दवाखान्यात जेव्हा जातो तेव्हा आपले रिपोर्ट्स, मेन गोष्ट म्हणजे त्या रिपोर्टला घेऊन खूप टेन्शन असतं, म्हणजे पाणी कमी पण नको व्हायला पोटामध्ये, जास्त पण नको व्हायला. तर असं खूप काही असं, त्याच्यामुळे आपला जो चेकअप आहे, जे आपले रेग्युलर डॉक्टर आहेत त्यांच्याकडे आपण आपला चेकअप ठेवायचंच आहे, मध्येच आपण डॉक्टर वगैरे चेंज नाही करायचे. आणि अजून बोलायचं झालं तर इतकं काही चेंजेस अजून नाहीत. क्रेविंगच्या बाबतीत तर तुम्हाला सांगितलं मी, तिखट वगैरेच आवडतं आणि रात्रीच्या टायमाला गोड वगैरे किंवा आईस्क्रीम वगैरे जास्त इच्छा होते. आणि काही नाही, फक्त प्रेग्नन्सी प्रेग्नन्सीमध्ये आपण हॅपी राहायचे पूर्ण नाईन मंथपर्यंत, कारण की आपला बच्चू चार महिन्याच्या नंतर सगळ्या गोष्टी ऐकत असतो किंवा महसूस करत असतो, असं असतं ते. तर सो हॅपी राहायचं असतं, कुठल्या प्रकारचं लोड घ्यायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही, काय नाही. तर मी तर हॅपीच असते, कारण की तुम्हाला म्हणजे तुमचा भाऊ पण मला खूप हॅपी ठेवतो. तर ऑब्व्हियसली सगळ्यांचेच जे नवरे आहेत ते सगळ्यांना हॅपीच ठेवत असणार आणि ठेवतातच, कारण की हा पिरियडच एक असा असतो की याच्यामध्ये त्यांना आपली जेवढी सेवा करायला भेटते तेवढी कमीच वाटते. तर ह्या पिरियडमध्ये जर ते आपल्यासाठी काही करतात तर त्यांना करून द्यायचं आहे, नाही बोलायचंच नाही आहे असं. आणि म्हणजे हां, आणि मी हा एट मंथमध्ये हा माझा मी लुक चेंज केला थोडासा, कारण की माझे हेअर्स खूप पातळ झाले होते खालून लेन्सच्या इथून खूप पातळ, की ज्याच्याने माझी वेणी पण एवढीशीच यायची आणि ते बरोबर नाही वाटायचं बघायला पण, म्हणजे असे खूप अनहेल्दी हे हेअर्स म्हणजे दिसत होते. तर सो मी तेव्हा मी हेअरकट करून घेतला, कारण की अजून तरी सिक्स मंथपर्यंत हेअरफॉल होऊ शकतो. म्हणजे आता बेबी झाल्याच्या नंतरसुद्धा हेअरफॉल होऊ शकतो, कोणाचं नाही होत, कोणाचं होतं पण. तर माझी जी दीदी आहे तिचं हेअरफॉल नाही झालं एकीचं, पण बाकी जे आहेत दोन ती त्यांचं हेअरफॉल झालेलं आहे. तर सो मला माहीत नाही माझं हेअरफॉल होईल का नाही, म्हणून मी थोडंसं कट करून घेतला केसांचा. तर आणि त्याच्यानंतर अजून एक चेंजेस बघायला गेलं तर असे खूप सारे असे बदल झालेले आहेत आपल्यामध्ये पण, आणि ते होतात मोस्ट ऑफ आठव्या महिन्यामध्ये, म्हणून आठव्या महिन्यात काळजी जास्त घ्यायची असते आपल्याला. तर हाच एक थोडका विषय होता आपला तुमच्यासोबत शेअर करण्याचा. तो तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की मला कमेंटद्वारे सांगू शकता. आणि तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ अजून बनवायला म्हणजे मी बनवलेली आवडेल तुम्ही मला नक्की सांगा, तर तुम्ही त्या विषयावरती पण व्हिडिओ नक्की बनवून येईल आणि तुमच्यापर्यंत नक्की पोचवेन. म्हणजे मी माझ्या जे तुम्ही क्वेश्चन करता त्याच्यावरती मी माझी म्हणजे माझ्या गोष्टी मी नोटीस करून एक स्टडी त्याच्यावरती एक स्टडी करून मी तुमच्यापर्यंत ते प्रेझेंट करते. बट तुम्ही मला ते विषय सांगू शकता तर मी ते तुमच्यासोबत प्रेझेंट करेन. तर आता मला वेळ भेटला म्हणून मी ही व्हिडिओ काढले आता. तर कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा, ठीक आहे. आणि तुमच्यामध्ये पण काही चेंजेस झाले असेल ते पण तुम्ही मला सांगा, म्हणजे मला माझ्यामध्ये काही गोष्टी नोटीस होतील, ठीक आहे. तोपर्यंत tata, bye bye guys, love you.